आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
संसारात राहून मानवी जीवनामध्ये आत्मकल्याण करून घ्यायचा असेल तर भगवंत भक्तीशिवाय तरुणोपाय नाही. परमेश्वराचे खरे सगुण साकार रूप म्हणजे पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र हे अखंड मानवजातीचे आदर्श होत. त्यांच्या भक्तीतूनच मुक्ती लाभते. म्हणूनच साधनेच्या शक्तीतून निर्माण झालेला मार्ग भगवंतापर्यंत नेत असल्याचे प्रतिपादन गोकुळ दूध संघाचे प्रशिक्षण केंद्राचे उपप्राचार्य ह भ प एम पी पाटील महाराज कावणेकर यांनी केले. ते राजर्षी शाहू ज्येष्ठ नागरिक सेवा संघ आयोजित प्रवचनात ज्येष्ठ नागरिकांना मार्गदर्शन करताना बोलत होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राजर्षी शाहू ज्येष्ठ नागरिक सेवा संघाचे अध्यक्ष सेवानिवृत्त D Y S P D S Gholrakhe आणि कोल्हापूर प्रादेशिक विभाग फेस्कॉमचे सदस्य ज्येष्ठ पत्रकार एन एस पाटील होते. एम पी पाटील पुढे म्हणाले की राम नामाचा महिमा थोर आहे. वाल्याचा वाल्मिकी झाला, शबरी अहिल्याचा उद्धार झाला. भक्ती निर्गुण निराकार निरपेक्ष असेल तर भक्तीतून मुक्ती मिळते व आत्मकल्याण होते. स्वतःसाठी जगला तर जनसामान्य व्हाल, मात्र सर्वांसाठी जगला तर संत बनाल. संत संगत व विठ्ठलाच्या दर्शनाची आस असल्याने ज्ञानेश्वर माऊली झाले तर तुकाराम जगद्गुरू झाले, असा हा भक्तीचा महिमा अगाध आहे. सेवानिवृत्त D Y S P D S Gholrakhe म्हणाले की बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे आयोजित असणाऱ्या प्रभू रामाच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा स्थापनेच्या पूर्वसंध्येला ज्येष्ठ नागरिकांसाठी श्री प्रभू राम महिमा या विषयावर आज सुश्राव्य प्रवचन आयोजित करण्यात आले असल्याचे सांगितले. स्वागत कावजी कदम यांनी केले तर सूत्रसंचलन संघाचे कोषागार आर डी नार्वेकर यांनी केले. कार्यक्रमास के बी गुरव, शोभा कोर्लेकर, ज्योती मांढरे, उमा सावंत, शोभा पाटील, बाजीराव शिपुरे, बाबूराव पोर्लेकर, शांताराम बापू पाटील, मेजर पोपटराव, रमेश पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. आभार आर डी कांबळे यांनी मानले.
राम एक आदर्श. काय काय शिकावं त्यांच्या चरित्रात, काय शिकावं त्यांच्या चरित्रात, काय बघावं. आणि मग चौदा वर्षाचा वनवास भोगत असताना किती त्रास झाला असेल राजा आणि वनवास, आणि काहीच काय कुठली कुठली सुविधा त्यावेळा कसली असणार. आणि असं दर मजल मजल करत ते जात होते. आणि जात असताना वाटेत शबरी भेटली. ते चरित्र तुम्हाला माहिती, शबरीची उष्टी बोरं खाली का कोण म्हणले शबरीची उष्टी बोरं, शबरी कुठल्या कुठल्या ह्याच्यातली, कळलं का?
तिची उंची काय, तिचं जगणं काय, पण नाही, देवासमोर कोण उच्च नीच नाही. हं जाणीव नेणीव भगवंती नाही, उच्चारणी पाही मोक्ष सदा, असं सांगितलेलं आहे. आणि मग शबरी, इतकं प्रेम होतं शबरीचं, शबरी अं बोर तोडायची, आपल्या दातानं ती चाकायची तोंडाने, मग चांगला असेल तर त्या बुट्टीत ठेवायची, खराब असले फेकून द्यायची. पुष्टी बोर चांगली होती तेवढीच ठेवली, ती प्रभू रामचंद्राने स्वीकारलेली आहे. अहिल्या शिळा शिळावून झाली होती, ते सगळं असं ते करायचं होतं, ते सगळं ठरलेलं होतं. अं त्या त्या अवतारामध्ये सगळं ठरलेलं होतं की तिथं तिथं तो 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 उद्धार सगळा करायचा होता. आता हे सगळं करत करत शेवटी नाशिकला पंचवटी आहे, त्या पंचवटीच्या ठिकाणी मुक्काम होतो. बघा आता रावण वाट बघत बसलेला आहे, रावण वाट बघत बसलाय कोणाची? प्रभू रामचंद्राची. काळाराम गोराराम.
कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.